Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
जय भीम, नमो बुद्धाय. मी खांदेश्वर शहराचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा शहराध्यक्ष दिनेश जाधव. अं, येत्या सहा तारखेला गोरगरिबांचे कैवारी व दीनदुबळ्यांचे नेते माननीय केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब हे आपल्या पनवेल नगरीमध्ये येत आहेत. तरी त्यांचं Republican Party of India Panvel शहर व खांदेश्वर शहरच्या वतीने मी त्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. रामदास आठवले साहेब हे पनवेल तालुक्यातील पक्ष बांधणी व कार्यकर्त्यांच्या भेटीभेटी घेणार आहेत. त्याचं पक्षाला अं, स्फूर्ती व काम करण्याची तेजी कशी येईल त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करून त्यांचे मनोगत ऐकून घेणार आहेत व आपल्याला पुढच्या कालखंडामध्ये येत्या इलेक्शनला कशा पद्धतीत फायदा होईल आपल्या पक्षाला याचं अं, अं, विश्लेषण साहेब सर्व कार्यकर्त्यांना सांगणार आहेत.